सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी माझ्या संपर्क कार्यालयामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजची ही पत्रकार परिषद श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या अनुषंगानं काल विद्यमान चर्मननी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये आणि खोटे त्या ठिकाणी आरोप करण्याचं काम कालच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं त्याच्या बाबतीत खुलासा म्हणून आजची पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन केलं आपण उपस्थित राहायला आपल्या सर्वांचं स्वागत करतो श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळीच असेल किंवा आता काल दोन ते तीन दिवस झालं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि एम एस सी बँकेचे प्रशासक आणि संबंधित सर्व अधिकारी ह्यांचा जो चाललेला नौटंकीपणा सर्व त्या ठिकाणी बसून चर्चा करून नौटंकी करून कारवाई करायचं पत्र त्या ठिकाणी गुन्हा चारशे वीसच्या अंतर्गत गुन्हा दाखल करायचं पत्र हे संपूर्णपणे त्या ठिकाणी नौटंकी आहे आणि या नौटंकीचं आणि त्यांच्या चुकीच्या चाललेल्या कार्यपद्धतीचा कुणावरती तरी आरोप आणि प्रत्यारोप करून खापर त्या ठिकाणी खापर फोडायचा प्रकार कालच्या पत्रकार परिषदेत त्या ठिकाणी झाला सर्वप्रथम संतोष सुळेच्या अनुषंगानं दिलेला अर्ज आणि त्या अर्जाच्या अनुषंगानं त्याच्या पाठीमाग भगीरथ भालके आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलं मी खुलासा करत असताना संतोष सुळे हा आमच्या माझ्या वडिलांच्या पासून आमच्या सोबत काम करणारा सहकारी आहे हे संबंधित तालुक्याला संपूर्ण त्या ठिकाणी माहीत आहे परंतु तुम्ही जो त्या ठिकाणी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये अर्ज दाखवला हो तो काय आहे हे पत्रकार बंधूंनी देखील त्या ठिकाणी तपासून बघायला हवा हो होता की तो तक्रार त्या ठिकाणी तो अर्ज होता या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत तक्रार केली कुठली कारवाई करा कोणत्या अनुषंगानं याच्यावरती कारवाई करा म्हणून अशा पद्धतीचा कोणताही अर्ज संतोष सोळेचा नव्हता मी त्या ठिकाणी संतोष सोळेनी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला व्यवस्थापकाला हा चौदा बारा दोन हजार तेवीस के ला केलेला अर्ज मी आपल्यासमोर त्या ठिकाणी वाचून दाखवतो आणि या अर्जाची झेरॉक्सची प्रत देखील संपूर्ण पत्रकारांच्या हातात मी त्या ठिकाणी द्यायला मी तयार आहे विषय श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड वेणूनगर बोरसाळे यांचे सन दोन हजार सतरा ते सन दोन हजार तेवीस या कालावधीत उत्पादित झालेल्या साखरपोत्यावरील घेतलेल्या टॅगिंग रकमेचा तसेच कारखान्याने आपल्याकडे केलेल्या परताव्याच्या तपशीलवार माहिती मिळणेबाबत सन दोन हजार सतरा म्हणजे आदरणीय नानांचा चेअरमन पदाचा कार्यकाळ त्यांच्यानंतर माझ्या स्वतःचा त्या ठिकाणी चेअरमन पदाचा कार्यकाळ आणि त्यानंतर विद्यमान चेअरमन अभिजित पाटलांच्या या दोन हंगामातल्या त्यांचा कार्यकाळ काय का केलं विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने एक्सपान्शनसाठी सन दोन हजार चौदा पंधरा आणि पंधरा सोळा मध्ये एम एस सी बँकेचं कर्ज घेऊन त्या ठिकाणी जे एक्सपान्शन केलं वन मिल टेंडम जो पाच हजार टन असणारा साखर कारखाना साडेसात हजार टनाची वर्म मिल टेंडम केली दहा मेगावॅट को जनरेशनचा तीस मेगावॅट को जनरेशन प्रकल्प केला ते करत असताना घेतलेल्या कर्जाच्या पोटी साखर कारखान्याच्या उत्पादित झालेल्या पोत्यातून उत्पादित झालेल्या युनिटमधून एम सी बँकेला किती रकमेचा परतावा मिळाला हे दोन हजार सतरा पासूनची माहिती त्या ठिकाणी मागितली आणि म्हणून माहिती मागणं हा जर तक्रार होत असेल तर याच्यासारखं लोकशाहीतलं दुर्दैव त्या ठिकाणी नाही आणि या अज्ञानी चेअरमनला कदाचित माहिती आणि तक्रारी यातला जर फरक कळत नसेल तर नक्की कालची पत्रकार परिषद कुणावरती आणि कशासाठी दादांत आरोप करण्यासाठी होती हे आपल्यासमोर त्या ठिकाणी मी खुलासा सर्वप्रथम करतो त्याच्या पाठीमाग चेअरमनने आरोप केला की संतोष चुळेच्या पाठीमाग भगीरथ भालके आहे संतोष सुळे माझा सहकार्य मी त्या ठिकाणी सांगितलं आणि मग संतोष सुळेच्या फक्त एक माहितीच्या अधिकारावर भगीरथ भालके या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन असताना मी तुम्हाला उदाहरणासहित प्रूफ सहित एक तुम्हाला तुमच्या समोर ऑडिओ क्लिप त्या ठिकाणी ऐकवतो अशी माहिती मिळते साखर जप्त केलेली आहे आणि ज्या साखरेसाठी आमची मुंबई हायकोर्टामध्ये लढाई चालू आहे साखर गायब झालेली आहे हे आहेत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे निवडून आलेल्या संचालकापेक्षा सुद्धा अतिशय हुशार म्हणून ज्यांना तज्ज्ञ म्हणून घेतलेले संचालक यांनी ज्यावेळी मी माझ्याकडं असणारी एक लाख त्यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडं एक लाख नऊ हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटल साखर विक्री करून माझ्या शेतकऱ्याचे थकलेले पैसे शे, कर्मचारी बंधूंच्या त्या ठिकाणी पगारी द्यावेत म्हणून मी राज्य सरकारच्या प्रतिनिधीकडं सर्वांच्याकडे ज्यावेळी प्रयत्न करत होतो त्याचवेळी हे महाशयांनी त्या ठिकाणी वेळोवेळी मग त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याच्या प्रशासनाच्या विरोधात तक्रारी केल्या आणि म्हणून मग आज विठ्ठल सरकारी साखर कारखान्याचे हे संचालक आहेत तर यांच्या पाठीमाग त्या काळी त्या दरम्यान कोण होत हे त्यांच्या बोलण्यात त्यांच्या क्लिपमध्ये मी जे या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील मी सगळ्यांच्या समोर प्रसिद्ध करणार आहे त्यांनी त्यात आवर्जून उल्लेख केलाय की मी न्यायालयीन आम्ही धाव देखील घेतलेल्या आहे आणि म्हणून तुम्ही वेळोवेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये चेअरमन सांगितलं की जुनी साखर विकून मी त्या ठिकाणी तीस कोटी नऊ लाख रुपये रक्कम एम बँकेला भरलेली आहे जर जुनी साखर नाही म्हणणारे हेच तज्ज्ञ संचालक जे त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याच्या गोडाऊनमध्ये साखर शिल्लक नाही म्हणून आरोप करणारे हेच संचालक आज त्या ठिकाणी चेअरमननी स्वतः काल त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं की मी ती साखर विकून एम एस सी बँकेला त्या ठिकाणी त्याच्यावरती माल तारण कर्ज असल्यामुळं भरलं गेलं आणि म्हणून मग त्यावेळी जो मी चेअरमन पदावरती कार्यकाळ काम करत असताना जो एक सीजन बंद राहिला या शेतकरी यांना त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या ऊसासाठी अनेकांच्या दारोदार जाऊ लागलं तो बंद असलेला त्या तो ठिकाणी त्यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखाना बंद पडावा म्हणून जाणून त्या ठिकाणी एम एस सी बँकेच्या प्रशासक त्या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं प्रलोभन दाखवून केलेला प्रकार या पाठीमाग ह्या मंडळीच्या पाठीमाग कोण होतं तर मग या मंडळीच्या पाठीमाग देखील त्यावेळी या आता सध्याचे विद्यमान चेअरमन अभिजित पाटीलच होते हे त्या ठिकाणी सिद्धच या होत आहे दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की नानांचं आम्ही स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण करतोय होय नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत हा विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालावा चांगल्या पद्धतीने चालावा इथल्या शेतकरी सभासदांचा ऊस या कारखान्याच्या माध्यमातून गळीत होऊन त्यांच्या घामाच्या दामाला पैसे मिळावे म्हणून त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न केले आणि म्हणून प्रयत्न करत असताना एकीकडं नानांचं स्वप्न पूर्ण म्हणून केलं म्हणून सांगताय आणि दुसरीकडं जुन्यांचं पाप म्हणून तुम्ही त्या ठिकाणी जर बोलत असाल तर एकीकडं पाप म्हणून ज्या नानांच्यावरती तुम्ही त्या ठिकाणी बोलताय यापूर्वी सुद्धा आम्ही त्यांना सांगितलंय हयात असणाऱ्या व्यक्तींच्यावरती बोला आम्ही जशाच तसं त्या ठिकाणी उत्तर द्यायला तयार आहे परंतु हयात नसणाऱ्या व्यक्तींच्या बद्दल देखील बोलून कारण हे कर्ज जे घेतलेलं कर्ज आहे जे एम एसी बँकेनं मूळ त्या ठिकाणी या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला कर सध्याची दिलेली जर नोटीस बघितली तर त्या जुन्या कर्जाचा कुठंही तुम्ही त्या ठिकाणी बघितलं वाचल्यास उल्लेख नाही सोन गेल्या वर्षीचा त्या ठिकाणी बावीस तेवीस आणि सध्या सुरू असलेल्या तेवीस चोवीस या गळीत हंगामामध्ये उत्पादित झालेली साखरपोती या साखरपोत्यावरती एम एसी बँकेचं जे टॅगिंग आहे ती तुमच्याकडून टॅगिंग आलं नसल्यामुळे ही तुमच्याकडे कारवाई करत आहोत म्हणूनच ते आशयाचं पत्र आहे आणि म्हणून मी चेअरमन असताना म्हणजे नानांच्या कार्यकाळात सन दोन हजार वीस एकवीसचा गळित हंगाम सुरू झाला आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला अचानकपणे नानांचं आपल्यातून त्या ठिकाणी निधन झाल्यामुळं ज्यावेळी मी वीस डिसेंबरला वीस डिसेंबर दोन हजार वीसला ला मी त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन झालो त्यानंतर तो गळित हंगाम तीन लाख पाच हजार टनाचा गळित हंगाम त्या दरम्यान पार पडला आणि दोन लाख पासष्ट हजार बॅगिंगच्या पोटी ज्यावेळी आम्ही दोन लाख पासष्ट हजार बॅगिंग साखरपुती विक्री करत होतो त्यावेळी या एम एस सी बँकेला साधारणतः एकवीस कोटी ऐंशी लाख रुपयेचं टॅगिंग मी माझ्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात भरलं आणि जवळजवळ साडेसात ते आठ कोटी रुपयेची जी वीज विक्री केली त्या वीज विक्रीचं बिल देखील एम एस सी बँकेला त्या दरम्यान भरलं आणि म्हणून वेळोवेळी जुन्याचं दाखलं देऊन जुन्याने केलं जुन्याने केलं काय केलं आम्ही त्या ठिकाणी कार्यकाळात काम करत असताना जे हे आज पाप केलं म्हणून सांगतायत एकीकडे पाप केलं म्हणून सांगत असताना आपण सगळ्यांनी बघितलंय आपल्या माध्यमातून भाषणाच्या माध्यमातून त्यांनी वेळोवेळी सांगितलंय विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी याच विद्यमान चर्मनने आमच्यावरती आरोप करताना सांगितलं होतं की विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती भंगार देखील राहिलं नाही म्हणून त्या ठिकाणचा आरोप आमच्यावरती त्या दरम्यान झाला मात्र त्या कारखान्याच्या निवडणूक संपल्यानंतर गेल्या वर्षीचा गळीत हंगाम आणि आज सध्या चालू असलेला जवळजवळ साडेपाच लाख लाख टनाच्या वरती गळीत त्या ठिकाणी झालेलं आहे हे दोन गळीत हंगाम करत असताना एक रुपयाचा नट देखील या विद्यमान शर्मनी त्या ठिकाणी घेत नवीन बसवलेला नाही किंवा त्या ठिकाणी कुठला उभा केलेला नाही आणि म्हणून एकीकडे तुम्ही भंगार देखील राहिलं नाही म्हणून आरोप त्या दरम्यान करत असताना गेल्या वर्षीचा सात लाख पंचवीस हजार टन क्रशिंग आणि जवळजवळ आता साडेपाच लाख टनाच्या वर डेली साडेसात ते आठ हजार त्या ठिकाणी आवरेजने हा विठ्ठल सहकारी साखर कर कारखाना चालतोय ते कुणी त्या ठिकाणी त्या दोन हजार पंधरा सोळाला केलेलं एक्सपान्शन जे वन मिल टेंडम साडेसात हजार टनाची जी केलेली मिल आहे त्यानंतर तीस मेगावॅटचं को जनरेशन आहे हे सगळं जुन्याने केलं म्हणून तुम्ही आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गळीत त्या ठिकाणी पार पाडू शकताय दिवसाला आठ हजार टनानं क्रशिंग करू शकतात आणि म्हणून अशा पद्धतीच्या चुकीच्या दिशाभूलाने दिशा पसरवण्याचं काम फक्त आणि फक्त स्वतःचा नाकर्तेपणा स्वतःच ना त्या ठिकाणी कर्तृत्व झाकण्यासाठी दुसऱ्यावरती आरोप करण्याचं काम कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून इथला सभासद आहे मी सर्वप्रथम सुरुवात करत असतानाच सांगितलं होतं की विद्यमान चेअरमन आणि एम बँकेचे प्रशासक आणि अधिकारी यांच्या संगणमतानं चालू असलेला चा, हा आजचा त्या ठिकाणी हा गुन्ह्याचा नोटिशींचा हा चाललेला खेळ आहे कारण कोणतंही कर्ज आणि त्या ठिकाणी मुदलाची रक्कम जर भरली गेली नाही तर कालांतरानं बँक काय करणार आहे हे सांगायची त्या ठिकाणी कोणालाही नव्याने गरज नाही कारण जर ती तुम्ही रक्कम भरली गेली नाही तर त्या ठिकाणी या साखर कारखान्याचा लिलाव करण्याचा डाव या विद्यमान चेअरमनचा त्या ठिकाणी आहे आणि अशाच पद्धतीचं अनेक गेल्या पाच सात वर्षापूर्वीचे जे प्रकार आहेत की सहकारी साखर सहकर कारखाने बंद पाडायचे आणि ते या ठिकाणी अशा खाजगी लोकांनी घशात घालायचे जे संगणमतानं चालू असलेला खेळ तो आपल्या विठ्ठल सहकारी साखर सहकर कारखान्याच्या बाबतीत आहे कारण गेल्या वर्षीचा सात लाख पंचवीस हजार टन क्रशिंग झाल्यानंतर जे आज माझ्यावरती काल आरोप केला की के नानांचं स्वप्न होतं परंतु नानांचा चिरंजीव त्या ठिकाणी बंद पाडावा म्हणून त्या ठिकाणी पुढायत परंतु गेल्या वर्षीचा गळी हंगाम पार पडत असताना आमच्याकडे सगळी त्यातली था, माहिती होती सात लाख पंचवीस हजार टन क्रशिंग झाल्यानंतर जवळजवळ एम एस सी बीची ची सतरा कोटीहून अधिक युनिट म्हणजे सतरा कोटीच्या वरती रक्कम त्या ठिकाणी एम एस सी विक्री केलेली असताना देखील जवळजवळ एम एस सी बँकेला भगीरथ बाहिके चेअरमन असताना एका क्विंटल पोत्या महाग म्हणजे शंभर किलो महागं आठशे रुपये टॅगिंग एम एस सी बँक त्या दरम्यान घेतल्याशिवाय साखरेचं पोत गोडाऊनच्या बाहेर देखील जाऊ देत नव्हतं मात्र तुम्ही सात लाख कोटी फक्त आणि फक्त अठरा लाख रुपये बँकेला त्या ठिकाणी भरलेले आहेत बाकीची कोणतीही रक्कम त्या दरम्यान एम एस सी बँकेला भरलेली नाही आणि अठरा लाख अठरा सतरा कोटी त्र्याण्णव लाखाचं जे एम एसी बीचं झालेलं बिल आहे त्या बिलाच्या पैकी जे एस्क्रो अकाउंट असतं जे कर्ज घेत असताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्यांनी एम ए सी बँकेकडून कर्ज घेतलं त्या कर्जाच्या पोटी जे एसक्रो अकाउंट असतं म्हणजे एम ए सी बीतून आपल्या साधारणतः विजेमधून जे त्या ठिकाणी तयार झालेल्या प्रति येणारी रक्कम आहे ती एम ई सी बँकेच्या खात्यात जायला पाहिजे होती मात्र तसं न करता विद्यमान चेअरमननी एमई सी बँकेच्या प्रशासकाला आणि अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी हाताशी धरून परस्पर ते प्रकरण त्या ठिकाणी परस्पर ती रक्कम त्या ठिकाणी वेगवेगळ्या अकाउंटमध्ये घेतलेल्या आहेत आणि म्हणून गेल्या वर्षी हे सगळं आम्ही बघितलं परंतु कोणत्याही त्या ठिकाणी आडवणूक करायची नाही ही संस्था चालली पाहिजे मात्र गेल्या वर्षीच्या गळित हंगामापोटी रक्कम भरली नाही आजचा साडेपाच लाख टनाचा गळित हंगाम देखील पार पडून देखील एक रकमेची त्या एक रुपयाची रक्कम अद्यापर्यंत सुद्धा एम बँकेला न देता हा कारखाना सुरू आहे आणि मग ह्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची कशाकडे वाटचाल आहे तर ही वाटचाल एवढ्यासाठीच आहे की येणाऱ्या काही काळात त्या ठिकाणी ह्या पद्धतीच्या अशा नोटिसा दाखवायच्या आणि या कारखान्याचा लिलाव काढून ह्याच विद्यमान चेअरमनची एखादी संस्था त्या ठिकाणी पुढे येऊन त्या सहकारी साखर कारखाना बंद पाडून घशात घालायचा डाव ह्या विद्यमान चेअरमनचा आहे मात्र याला कोणतरी आडव येईल म्हणून अशा पद्धतीच्या चुकीच्या वलगना ज्या आम्ही तक्रार केली म्हणून त्या ठिकाणी सांगत आहेत एकीकडं विठ्ठल सहकारी साखर सरकर कारखान्याचं काल पत्रकार परिषदेमध्ये विद्यमान चेअरमननी सांगितलं सा की इतक्या इतक्या कोटीचं कर्ज आहे या एवढ्या कोटीचं कर्ज एक्सपान्शनसाठी घेतलंय हे आम्ही खुल्या अंधकरणानं त्या ठिकाणी निवडणुकीच्या पूर्वी आणि निवडणुकीमध्ये देखील त्या ठिकाणी आम्ही मान्य केलेलं आहे यात काय झाकून ठेवण्यासारखी कुठलीच गोष्ट नाही मात्र जे विठ्ठलचे चेअरमन विद्यमान चेअरमन स्वतःचं चे कर्तृत्व पण झाकण्यासाठी आमच्यावर ते आरोप करत असतील तर या विद्यमान चेअरमनचा सगळ्यात पहिला कारखाना चोराखळीचा जो त्या ठिकाणी धाराशिव साखर कारखाना जो खाजगी आहे साडेबाराशे टनाचा हा साखर कारखाना आहे आणि विठ्ठल सहकारी साखर कारखाना साडेसात हजार टनाचा हा साखर कारखाना आहे हे मी कोणतेही त्या ठिकाणी कुणाकडून उचलून किंवा हे करून आणलेलं नाही हे त्यांच्या साखर कारखान्याच्या संबंधित अधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे जे त्यांच्या ऑडिट सबमिट करावं लागतं हे मी माझ्याकडूनही आपल्याला मिळेल आपण ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा नेटवरून देखील याची माहिती काढू हे दोन हजार वीस आणि एकवीसच आहे एकवीसच्या नंतरच त्यांनी त्या ठिकाणी सबमिट केलं नाही धाराशिव सारख्या साडे बाराशे टनाच्या साखर कारखान्यावरती ज्याला को जनरेशन नाही फक्त आणि फक्त डिस्लेर आहे त्या साखर कारखान्यावरती या ठिकाणी दोन हजार वीस ला दोनशे एकतीस कोटी कर्ज आणि दोन हजार एकवीस ला एकाच वर्षात तीनशे एक्क्याऐंशी कोटी कर्ज त्या ठिकाणी साडेबाराशे टनाच्या कारखान्यावरती आहे बावीस ला तेवीसला आणि चोवीस ला किती झाला असेल हे त्या ठिकाणी संशोधनाचा भाग आपल्या समोर आहे आणि म्हणून साडेबाराशे टनाच्या साखर कारखान्यावरती तीनशे एक्क्याऐंशी कोटीचं कर्ज दोन हजार एकवीस ला असेल आणि साडेसात हजार टनाच्या कारखान्यावरती जे एक्सपान्शन केलेल्या कारखान्यावरती कर्जाच्या आकडेवारी सांगून सभासदांच्या मध्ये इथल्या तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये जर दिशाभूल विद्यमान चर्मन पसरवत असतील तर ती त्यांनी त्या ठिकाणी बंद करावे आणि यापूर्वी देखील आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून सांगितलंय हयात असणाऱ्या आम्ही त्या ठिकाणी काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती तुम्ही जरूर बोला पण हयात नसणाऱ्या माणसांच्यावरती एकीकडे पुतना मावशीचं प्रेम आणून आणि दुसरीकडे मात्र पाप म्हणून जर चुकीच्या वल्गना करत असाल तर भारत नानांच्या विचारावरती आणि कार्यावरती प्रेम करणारा एकटा भगीरथ बालकी नाही तर या पंढरपूर आणि मंगळवेडा तालुक्यात हजारो कार्यकर्ते आणि मावळे त्यांच्या आहेत तुम्हाला तुमची भविष्य काळात त्या ठिकाणची जागा दाखवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही तुमचं कर्तृत्वच एवढं आहे की एकीकडे फक्त आणि फक्त तुम्ही त्या ठिकाणी चुकीच्या ब्रँडिंग करून हा साखर कारखाना चालवणारा माणूस म्हणून ज्या ठिकाणी समाजात पसरवत असताना तुम्ही तुमचा या ठिकाणी जर इतिहास बघितला तर सध्या विद्यमान काळात तुम्ही बघितलं तर नांदेडचा तुमचा खाजगी साखर कारखाना तुम्ही कधीच विकून पसार झाला नाशिकच्या साखर कारखान्याच्या बाबतीत ती भगीरथ भालके किंवा संतोष चोळेने काढलेली माहिती नाही हे सकाळच्या वृत्तमात पत्रात त्या ठिकाणी आलेली बातमी आहे आणि त्या बातमीपत्रात भाडेकरार रद्द करण्याची सूचना म्हणून त्या ठिकाणी आलेली आहे आणि त्यात स्पष्ट उल्लेख आहे की धाराशिव साखर उद्योगाने विश्वास संपादन केला नाही अत्यल्प गाळप देणी भाडे करारातील अटी शर्तीचा भंग केला असल्याने भाडेकरार रद्द करावा सभासद प्रतिनिधी असलेल्या प्राधिक मंडळ नियुक्त करावे अशी मागणी त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य सभासदांनी त्या ठिकाणी केलेलं आहे हे देखील आपलं काय आहे सांगोला साखर कारखान्याच्या बाबतीत जो तुम्ही चालवायला घेतला म्हणून सांगितलं ती सध्याच्या वर्षी काय परिस्थिती आहे ह्या जिल्ह्यातल्या आणि या तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना त्याची परिस्थिती माहीत आहे आज सांगोला साखर कारखाना फक्त आणि फक्त जी ह्यांची केलेली पाप यांच्या एमडीनी अधिकाऱ्यांनी केलेली पापं झाकण्यासाठी सर्वसामान्य गरिबातल्या काही कर्मचाऱ्यांना फक्त आणि फक्त तिथं डांबून ठेवण्यासाठी आज सांगोला साखर कारखान्याचा वापर अहोरात्रपणी गेले दहा पंधरा महिनाभर त्या ठिकाणी केला जातोय सध्या स्वतःच्या कारभाराविषयी ते बोलायला त्या ठिकाणी तयार नाहीत मात्र स्वतःच्या चुकीच्या कारभारामुळं त्या ठिकाणी आलेल्या नोटीस असतील आलेल्या कार्यवाहीची त्या ठिकाणी ज्या गुन्ह्याच्या ज्या त्या ठिकाणी आलेल्या नोटीस आहेत याच्यावरती मात्र तुम्ही दुसऱ्यावरती आरोप आणि प्रत्यारोप करून त्या ठिकाणी साधा त्या चेअरमननी तो आलेला अर्ज त्या ठिकाणी तक्रारीचा आहे का माहितीचा आहे हे देखील न बघता आरोप केला आणि म्हणून तुम्ही अशा पद्धतीच्या चुकीच्या उल्गना करून जर चुकीचं संगणमतानं हा प्रकार चालू आहे आणि हा प्रकार कदापि इथला शेतकरी सभासद कारण स्वर्गीय नानांनी त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत हा साखर कारखाना शेतकऱ्याच्या दामाच्या घामातून कुणाच्या बापजादेची ही विठ्ठल सहकारी साखर कारखाना इस्टेट नाही शेतकऱ्याच्या घामाच्या दामातून उभा राहिलेला हा साखर कारखाना आहे आणि त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत जपला त्यांच्यानंतर माझ्यावरती अचानकपणे जबाबदारी आली मी देखील हा साखर कारखाना सभासदांच्याच मालकीचा राहण्यासाठी माझ्या काळात देखील जप्तीचे आदेश त्या ठिकाणी तेरा चारची नोटीस आली होती पण ताबडतोबपणे शेतकरी सभासदांच्याकडून आम्ही मदती घेऊन पंचवीस पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी तिथं एम एस सी बी एम एस सी बीच्या ती भरून आम्ही त्यावेळेच्या जप्तीचे आदेश त्या ठिकाणी थांबवलेले आहेत आणि म्हणून मध्ये कधीच आम्ही त्या ठिकाणी चुकीचा आणि अशा पद्धतीचा कोणावरती आरोप प्रत्यारोप करण्याचा कांगावा चेअरमन म्हणून त्या ठिकाणी केलेला आहे एक एकीकडं सगळी देणी सगळ्या जबाबदाऱ्या मी स्वीकारतो म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना तुम्ही सांगितलं आणि निवडून आल्यानंतर मात्र प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी चांगलं केलं की माझ्यामुळं झालं आणि चुकीचं जा काय झालं तुमच्या गलतान कारभाराचा त्या ठिकाणी पडदाफाश व्हायला गेल्यानंतर जुन्यांच्यावरती आरोप केला आणि पाप केलं म्हणून सांगत असाल तर होय जुन्या संचालक मंडळाने आम्ही या ठिकाणी कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त गाळप करावं म्हणून पाच हजार टनाचा साडेसात हजार टनाचा कारखाना केला आणि ते तुम्हाला पाप वाटत असेल तर हो जरूर आम्ही त्या ठिकाणी पाप केलंय दहा मेगावटचा को जनरेशनचा साखर कारखाना तीस मेगावट केला जे तुम्हाला त्या ठिकाणी पाप वाटत असेल तर होय आम्ही त्या ठिकाणी ते पाप केलंय आणि म्हणून एक्सपान्शन करून या साखर कारखान्याची नानांच्या पूर्वी त्या ठिकाणी असणारी मालमत्ता किंवा जमीन जवळजवळ नानांच्या काळात साडेतीनशे एकरहून अधिक त्या ठिकाणी जमीन मालमत्ता खरेदी करून या साखर कारखान्याची मालमत्ता देखील विस्तार वाट करण्याचं काम नानांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून ही करत असताना येणारा कोणताही चर्मन असेल किंवा जबाबदार त्या खुर्चीवरती बसणारा पदाधिकारी असेल ह्याला कर्जासहित सगळ्या गोष्टींच त्या ठिकाणी जबाबदारी स्वीकारायची असते मात्र कर्ज आणि देणं कधीच ह्या गाड्यानं आज ताकायत फेडलं नाही कारण चार रुपये आणि चार भाडे ते पण त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक कारखान्याचा भाडापट्टा भरला नसल्यामुळे करार रद्द केला म्हणून त्या ठिकाणी बातम्या येत आहेत आणि म्हणून ज्यावेळी भरायची वेळ येते त्यावेळी मात्र त्या ठिकाणी जुन्यानं केलं जुन्यानं केलं मग जुन्यानं कर्ज काढून विस्तार वाढ केली ही पाप असेल तर आज त्या ठिकाणी पर डे आठ हजार टन क्रशिंग होतं हे जुन्यामुळे होतं त्या जुन्यांच्या निर्णयामुळे होतं हे का विद्यमान चेअरमनने त्या ठिकाणी कबूल केलं नाही मात्र आठ हजार टन क्रशिंग झाल्यानंतर स्वतःमुळं होतंय आणि कुठलं नुकसान होत असेल तर, तर जुन्यावरती ढकलायचं काम इथून पुढच्या काळात त्या ठिकाणी झालं आणि चुकीचं होत असेल तर त्या चुकीच्यावरती आवाज उठवायची जबाबदारी आम्हाला त्या ठिकाणी स्वर्गीय नानांनी शिकवून दिलेली आहे आणि म्हणून या घशात घालायचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना या विद्यमान चेअरमनचा डाव आहे तो डाव त्या ठिकाणी हाणून पाडण्याची जबाबदारी या कारखान्याचा सभासद या नात्यानं आमची त्या ठिकाणी असणार आहे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जवळजवळ दहा ते बारा हजार टनाहून अधिक त्या ठिकाणी काट्यातल्या टनाची त्या ठिकाणी तपावत गेल्या आठवडाभर विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती आहे गेल्या गळीत हंगामाच्या आणि सध्या चालू असलेल्या गळित हंगामाच्या बाबतीत मला आवर्जून सांगायचं आहे नानांच्या कार्यकाळात एक त्या ठिकाणी निलंबन आणि हाकलून दिलेला एक त्या ठिकाणी कर्मचाऱ्या सत्तांतरण झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला परत बोलावून घेतलं आणि बोलावून घेतलेल्या त्याच कर्मचाऱ्याच्या डावानं ह्यांनी संगणमतानं त्या ठिकाणी काट्यातली तफावत जवळजवळ बारा हजार टनाहून अधिक त्या ठिकाणी झाल्यानंतर स्वतःच त्या ठिकाणी लपवण्यासाठी तावशी असेल सिद्धिवाडी असेल त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या गावातनं जवळजवळ दोन दिवस झालं सलग त्यांच्या नातेवाईकांची कुटुंबातल्या घटकांचे फोन येत आहेत की आमचा कर्मचारी असणारा कामगार गेल्या आठवडाभर आमच्या घरीच त्या ठिकाणी आलेला नाही त्याला कुठे डांबून ठेवलंय का त्याच्या बाबतीत काय झालंय सांगायला कोणतंही त्या ठिकाणी या साखर कारखान्याचं मंडळ किंवा एमडी असतील या त्या ठिकाणी सांगायला तयार नाही कारण यमडीला साधं ऊसाच्या बाबतीत विचारायला जरी गेलं की साहेब आमचा ऊस कधी घेऊन जात आहे तर त्या ठिकाणी घोडके नावाच्या मेजर साहेब जे त्या ठिकाणी वाकरीचे आहेत जे त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहेत सभासदाला एमडी आणि त्यांची जर दंडेलशाही करणारे काही गुण मारहाण करत असतील तर लोकशाही यापेक्षा घातक काळ त्या ठिकाणी कधीच आलेला नाही म्हणून सभासदांच्या घामाच्या दामावर त्या तयार झालेल्या कारखान्याला जर मालकालाच मारहाण तिथला कर्मचारी करत असेल तर त्या ठिकाणी हे झाकण्यासाठी लपवण्यासाठी फक्त कालच्या पत्रकार परिषदेत आमच्यावर ते आरोप करून सभासदामध्ये दिशाभूल करायची आणि वेगळ्या त्या प्रकारे ते त्या ठिकाणी वेगळ्या दिशेवरती घेऊन जाण्याचं काम कालच्या माध्यमातून विद्यमान चेअरमन त्या ते ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून कर्मचाऱ्यांचा कामगारांचा फंड त्या ते ठिकाणी भरलेला गेलेला नाही कामगारांचा ओव्हर टाईम देतो म्हणून जवळजवळ बारा बारा तास एक्स्ट्रा काम करून घेतलं परंतु कर्मचारी बंधूंच्याकडं त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या कामाचा दामाचा मोबदला दिला नाही वार्षिक पगार वाढ ज्यावेळी दिली गेली पाहिजे कर्मचारी बंधूंना ती असेल किंवा तीन बहिणाला येणारी महागाई भत्ता जे देतो म्हणून त्या ठिकाणी या दोन मध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका सांगून त्या कामगारांच्या त्या अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं जातं लोकशाहीच्या माध्यमातून काम करत असताना आमच्या कर्मचारी बंधूंना मी चेअरमन असेपर्यंत त्या ठिकाणी गेटवरती बसायचा या लोकशाहीतल्या चौदा स्तंभ चौथ्या स्तंभाला थं, गेटवरती बोलवण्याचा अधिकार देखील आम्ही तिथल्या आमच्या कर्मचारी बंधूंना दिला होता कर्मचाऱ्यांना भांडायचा कारण तुम्ही तिथं काम करताय या सहकारी साखर शकर कारखान्यातला जितका सभासद महत्वाचा आहे तेवढाच कर्मचारी बंधू देखील महत्वाचा आहे आणि म्हणून तुमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही कोणतीही लोकशाही माध्यमांना मा मागणी करा त्यासाठी आम्ही त्यांना त्या ते ठिकाणी परवानगी देत होतो परंतु आज स्वतःचं मागणी देखील मागायचं त्या ठिकाणी या दडेलशाही पुढं अवघड झालेलं आहे म्हणून अशा परिस्थितीत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत हे जे फक्त स्वतःचा नाकर्तेपणा आणि स्वतःचं त्या ठिकाणी झाकण्यासाठी माझ्यावरती त्या ठिकाणी आरोप केला गेला आणि म्हणून ह्या आरोपाच्या उत्तरासाठी मला परत आवर्जून एकदा विद्यमान शर्मन्ना सांगायचं आहे की मी यापूर्वी देखील सांगितलंय बाकीच्यांना तुम्ही त्या ठिकाणी लोंबकळून बघायचं असेल तर बघ परंतु तुला या बाबतीत लोंबकळून बघण्याबाबतीत कधीही मी त्या ठिकाणी तयार आहे फक्त आणि फक्त या आरोपापोटी या प्रत्यारोपापोटी या त्या ठिकाणी चुकीच्या दिशाबोल राजकारणाचे त्या ठिकाणी जर, जर तुमच्या अंगात एवढं वारं चिरलं असेल तर ते वारं आणि राजकारणाचा जो असलेला कण ती पूर्ण करण्याची जबाबदारी यापूर्वीच मी जबाबदारी स्वीकारली आहे मात्र चुकीच्या वल्गना चुकीचे आरोप करून शेतकरी सभासदांच्यामध्ये दिशाभूल करण्याचं काम यापूर्वी देखील केलं यापूर्वी देखील तुम्ही न्यायालयीन लढाईमध्ये न्यायालयामध्ये भगीरथ भालके चेअरमन असताना एक लाख नऊ हजार क्विंटल साखरपुती विकू नये जेणेकरून विकली आणि शेतकऱ्याचं जर देणं दिलं तर आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकीत यश येणार नाही म्हणून आपण पाप कटकार असताना करून त्या ठिकाणी या एमई सी बँकेच्या प्रशासकाला हाताशी धरून त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या वाटाघाटी करून उघडपणे तुमच्यासमोर सांगतोय अगर अनेक प्रकारच्या वाटाघाटी करून त्या ठिकाणी तुम्ही जे पाप यापूर्वी केलं इथून पुढं जर करण्याचा नादाला लागला असाल तर जशा तसंच त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल आणि म्हणून संतोष सुळे त्या ठिकाणी कोणाचा कार्यकर्ता आहे कोणाचा पदाधिकारी आहे संतोष सुळे माझा पदाधिकारी आहे मी जर हे मी समोर येऊन तुमच्या माध्यमातून आणि तालुक्याच्या मधून आमचा सहकार्य हे सिद्ध करतो मी दाखवलेल्या क्लिपमधला त्या ठिकाणी सध्याचा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा विद्यमान संचालक देखील जर दर त्या दरम्यान न्यायालयीन लढाई लढत असेल जर त्या ठिकाणी संबंधित न्यायालयात असेल संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे तक्रारी करत असेल की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या गोडाऊनमध्ये साखरच शिल्लक नाही तर त्यावेळी देखील तुमच्या पाठीमागं त्या कर्त्याकर्तेच्या पाठीमागं कोण होतं ही सुद्धा तू त्या ठिकाणी उघडपणे येऊन जबाबदारी स्वीकारायला पाहिजे जर जबाबदारी नाकारता येत असेल आणि स्वीकारता जर त्या ठिकाणी येत नसेल तर तुला त्या ठिकाणी राजकारणात आणि समाजकारणात काम करण्याचा कोणत्या पद्धतीचा अधिकार आहे हे देखील आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो